नमस्कार. आज आपण एका भन्नाट पुस्तकावर बोलणार आहोत, अमिश त्रिपाठींचं मेलुहाचे अमर.
हो, शिवा ट्रायोलॉजीची ही जबरदस्त सुरुवात आहे.
अगदी. आपल्याकडे याचा सविस्तर आढावा आहे. तर चला या जगात जरा खोलात शिरूया, म्हणजे शिवाचा प्रवास आणि मेलुहाचं रहस्य समजून घेऊया.
नक्कीच. आणि अमिशची शैली पण खास आहे. म्हणजे पौराणिक पात्र पण अगदी आपल्यासारखी मानवी भावनांमधून जाणारी.
बरोबर. ते आधी फायनान्समध्ये होते आणि मग थेट लेखनाकडे वळले. कमाल आहे.
हो ना? चला तर मग सुरुवात करूया शिवाच्या आगमनानं. तो तिबेटमधल्या एका टोळीचा नायक आहे.
आणि आपल्या लोकांना वाचवण्यासाठी तो मेलुहा नावाच्या एका प्रगत पण थोड्याशा रहस्यमय राज्यात येतो.
हा, आणि तिथे पोचल्यावर काय होतं? त्याला थेट नीलकंठ म्हणजे त्यांचा तारणहारच घोषित केलं जातं.
इथेच तर खरी गंमत सुरू होते.
अगदी. आता हे मेलुहा राज्य म्हणजे कसं, तर एक आदर्श राज्य वाटतं वरवर पाहता. खूप शिस्तबद्ध, प्रगत.
हो, आणि तिथले लोक सोमरस नावाचे एक पेय पितात म्हणे, त्यामुळे ते दीर्घायुष्य आणि निरोगी राहतात. श्रीरामांच्या तत्वांवर चालणारं राज्य असं ते मानतात.
बरोबर. पण याच मेलहुआला धोका आहे पूर्वेकडच्या चंद्रवंशीयांपासून, आणि त्यांना मदत करतात नागलोक.
अच्छा, मेलहुआंचा असा विश्वास आहे की हेच चंद्रवंशी आणि नागलोक त्यांच्या सगळ्या समस्यांचं मूळ आहेत. म्हणजे अगदी एका भयंकर रोगापासून ते पवित्र सरस्वती नदी आटण्यापर्यंत.
हम्म. पण या सगळ्यात सोमरसची भूमिका खूप महत्वाची ठरते.
ती कशी काय?
असं आहे की सोमरस सगळ्या मेलहुआंना आरोग्य आणि दीर्घायुष्य देतो. पण जेव्हा शिवा तो पितो तेव्हा त्याचा घसा निळा होतो.
अरे देवा, इतरांसाठी तर ते प्राणघातक ठरलं असतं नाही का?
अगदी. पण शिवासाठी हेच त्याचं नीलकंठ असण्याचं चिन्ह ठरतं. मेलहुआंचे जे मोठे शास्त्रज्ञ आहेत, बृहस्पती वगैरे, त्यांनाही यामागचं विज्ञान कळत नाही.
म्हणजे इथे श्रद्धा आणि विज्ञान यांच्यातला एक संघर्ष पण दिसतो.
बरोबर. आणि मग याच दरम्यान शिवाची भेट होते सतीशी.
सम्राट दक्षाची कन्या, तिच्याबद्दल काय सांगाल?
हं. सती खूप सुंदर आहे, पण तिच्या डोळ्यात एक प्रकारचं दुःख आहे जे शिवाला जाणवतं. तो तिच्याकडे ओढला जातो.
पण एक अडचण आहे ना, ती विकर्म आहे.
हो, विकर्म म्हणजे काय की भूतकाळातल्या तिच्या किंवा तिच्या पूर्वजांच्या कृतींमुळे तिला समाजात अशुभ मानलं जातं, वाळीत टाकल्यासारखं.
अरे रे, म्हणजे मेलहुआच्या तथाकथित आदर्श समाजात पण असे कठोर नियम आहेत.
अगदी. इथेच त्या समाजाचा दुटप्पीपणा किंवा कठोरता दिसते. बाहेरून आदर्श, पण आतून असे जाचक नियम. शिवाला हे पटत नाही.
साहजिकच आहे.
त्याच्या टोळीत तर शौर्य, निष्ठा याला महत्त्व असणार, असले सामाजिक कलंक वगैरे नसणार.
म्हणूनच शिवाचं सतीवर प्रेम करणं आणि तिला समाजात स्वीकारायचा प्रयत्न करणं हे थेट मेलहुआन व्यवस्थेलाच एक प्रकारचं आव्हान ठरतं.
हम्म आणि गोष्ट पुढे कशी सरकते? सतीवर हल्ले होतात असं ऐकलंय.
हो, नागांकडून तिच्यावर जीवघेणे हल्ले होतात. शिवा अर्थातच तिचं रक्षण करतो, पण खरी गोष्ट पुढे आहे.
काय?
जेव्हा सतीचं अपहरण होतं आणि शिवा तिला वाचवायला जातो, तेव्हा त्याला नागांचं एक वेगळंच रूप दिसतं.
वेगळं रूप म्हणजे?
म्हणजे त्याला कळतं की नागलोक काही राक्षस वगैरे नाहीत, ते पण आपल्यासारखेच माणसं आहेत. फक्त त्यांच्यापैकी काहींना शारीरिक व्यंग आहेत आणि ते मेळहुवांच्या काही धोरणांमुळे पीडित आहेत.
अच्छा, म्हणजे मेलहुआने जे चित्र रंगवलं होतं, चांगलं विरुद्ध वाईट, ते खरं नाहीये.
बरोबर. शिवाला इथे मोठा धक्का बसतो. त्याला प्रश्न पडतो की आपण नक्की कोणाच्या बाजूने लढतोय? मेळुवा खरंच पूर्णपणे चांगले आहेत का?
हम्म मग तो काय करतो?
तो मोहनजोदारो इथे जातो, तिथल्या पंडितांशी बोलतो आणि ते पंडित त्याला एक नवी दृष्टी देतात.
काय सांगतात ते?
ते सांगतात की चांगलं आणि वाईट हे नेहमी सापेक्ष असतं. एकासाठी जे चांगलं ते दुसऱ्यासाठी वाईट असू शकतं. परिस्थितीनुसार ते बदलतं.
वा, यामुळे तर शिवाच्या विचारांना खूप मोठी चालना मिळाली असणार.
नक्कीच. तो आता केवळ एक योद्धा नाही राहत, तर विचार करणारा नायक बनतो. तो मेलहुआच्या ध्येयांवर आणि त्यांच्या शत्रूंबद्दल जास्त चिकित्सकपणे विचार करायला लागतो.
पण तरीही तो मेलहुअन सैन्याचा सेनापती बनतो आणि युद्ध जिंकतो, बरोबर?
हो, तो युद्ध जिंकतो, चंद्रवंशी आणि नागांच्या संयुक्त सैन्याला हरवतो. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे विजयानंतर तो सतीशी लग्न करण्याचा निर्णय घेतो.
विकर्म कायदा मोडून.
हो, विकर्म कायदा मोडून. यामुळे समाजात खळबळ माजते, पण तो आपल्या निर्णयावर ठाम राहतो.
कमाल आहे. पण कथा इथे संपत नाही तुम्ही म्हणालात.
नाही, कारण शेवटी पवित्र मंदार पर्वतावर हल्ला होतो आणि पुढच्या पुस्तकासाठी उत्सुकता वाढते.
खरंच. तर या आढाव्यातून हे स्पष्ट होतं की मेलुहाचे अमर ही केवळ एका नायकाची गोष्ट नाहीये.
अगदी. एका तथाकथित आदर्श समाजातल्या उणीवा, प्रेमासाठीचा संघर्ष आणि चांगलं विरुद्ध वाईट या कल्पनेलाच आव्हान देणारी ही कथा आहे.
आणि शिवाय एक बाहेरचा माणूस म्हणून त्या समाजात येतो, त्यामुळे आपल्यालाही एक वेगळा दृष्टिकोन मिळतो त्या समाजाकडे बघण्याचा.
बरोबर. आणि ही कथा आपल्याला विचार करायला लावते की कोणताही समाज वरून कितीही परिपूर्ण, कितीही शिस्तबद्ध वाटला तरी त्याच्या आत काही कठोर नियम किंवा अन्याय लपलेला असू शकतो का?
खरंय. आणि जाता जाता एक विचार नक्कीच मनात घोळतोय की जेव्हा आपण एखाद्या समूहाला, जसं इथे नागांना, पूर्णपणे वाईट ठरवून टाकतो, तेव्हा आपण त्यांची बाजू, त्यांच्यातली माणुसकी पाहायला विसरतो का?
कोणता? हम्म, शिवाला आलेला अनुभव हेच तर सांगतो. विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.